एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी साडेचार ते पाचच्या दरम्यान जालन्यामधील नूतन वसाहतीपाशी जांगडे पेट्रोल पंपासमोर बाबासाहेब सोमधाने यांची निर्घृण हत्या करण्यात आली. बाबासाहेब सोमधाने शुक्रवारी तारखेसाठी कोर्टामध्ये आले होते आणि आरोपी देखील त्याच कोर्टामध्ये तारखेसाठी आले होते. आरोपी आणि बाबासाहेब सोमधाने यांचे जुनेच काहीतरी वाद होते. आरोपींनी कोर्टामध्येच बाबासाहेब सोमधाने यांना मारण्याचा कट रचला होता, परंतु काही जणांनी विरोध केल्यामुळं त्यांना कोर्टामध्ये मारलं नाही. चार वाजता जेव्हा कोर्टातून त्यांची तारीख संपल्यानंतर बाबासाहेब सोमधाने घरी जात होते, तेव्हा त्यांनी नूतन वसाहतीपाशी जांगडे पेट्रोल पंपासमोर त्यांची गाडी थांबवली आणि भाजी घ्यायला गाडीतून खाली उतरले. आरोपी त्यांचा पाठलागच करत होते. आरोपींनी सोबत आणली होती एक सुमो, त्याच्यामध्ये त्यांनी मिरची पूड आणि हत्यारं देखील आणले होते. जेव्हा हे बाबासाहेब सोमधाने भाजी घेण्यासाठी गाडीतून उतरले, हे चार आरोपी गाडीतून उतरले आणि भर रस्त्यामध्ये सर्व गर्दीच्या समोरच त्यांनी बाबासाहेब सोमधाने यांच्यावरती वार करायला सुरुवात केली. वार एवढे तीक्ष्ण आणि भयंकर होते की त्यांचा चेहरा देखील ओळखता येत नव्हता. या हल्ला केल्यानंतर त्यांनी त्यांची गाडी तिथेच ठेवून तिथून पळ काढला. पोलिसांना हल्ल्यामध्ये वापरण्यात आलेली ही टाटा सुमो गाडी जप्त केली आहे. जालन्यातील अहंकार देऊळगाव या गावातील दीपक अंकुश मस्के यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कदीम पोलीस ठाण्यामध्ये बळीराम मच्छिंद्र सोमधाने, अर्जुन मच्छिंद्र सोमधाने, मच्छिंद्र सोमधाने आणि सचिन मारुती गाडेकर या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या हत्येसाठी त्यांनी हत्यारं कुठून आणली आणि या हत्येचं मेन कारण काय होतं याच्यासाठी पोलीस आता चौकशी करत आहेत.